म्हसरूळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल डहाके यांनी पोलीस ठाण्याचा पदभार हाती घेताच परिसरात तलवारीचा धाक दाखवून दहशत माजवणाऱ्या गुन्ह्यातील आरोपींच्या मुसक्या आवळल्या. 25 जून रोजी रात्रीच्या सुमारास वैभव व सिद्धार्थ नावाच्या इसमांनी हातात तलवारी घेऊन भूषण कैलास देशमुख यांच्या टपरीवर दमदाटी करत तलवारी नाचवत टपरीतील मालाचं नुकसान केलं होतं. टपरीचालक देशमुख यांना शिवीगाळ करून धमकी देऊन दहशत निर्माण केल्याप्रकरणी म्हसरूळ पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 165/2024 भारतीय दंडविधान कलम 427, 504, 506 सह भारतीय हत्यार कायदा 4/25 प्रमाणे गुन्हा दाखल होता. या गुन्ह्याच्या अनुषंगाने वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे दोन आरोपींना अटक करण्यात आली होती, परंतु त्यांचा म्होरक्या तथा रेकॉर्डवरील गुन्हेगार युवराज सोनवणे हा फरार होता. अतुल डहाके यांनी म्हसरूळ पोलीस ठाण्याचा चार्ज हाती घेता शरीराविरुद्ध व मालाविरुद्ध आरोपितांची माहिती घेत असताना रेकॉर्डवरील आरोपी नमूद गुन्ह्यात फरार असलेला मुख्य आरोपी युवराज सोनवणे याला तात्काळ शोध घेण्याच्या सूचना केल्या. या सूचनेनुसार गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक दीपक पटारे टीम यांनी तपास चक्र फिरवून गोपनीय माहिती काढत गुन्ह्यातील मुख्य आरोपी युवराज सोनवणे हा पाटाजवळ बोरगड स्टेशन या ठिकाणी असल्याची माहिती मिळाली. या ठिकाणी सापळा लावून म्हसरूळ पोलिसांनी सोनवणे याला ताब्यात घेतलं. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग पद्मजा पढे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल डहाके, सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार, दीपक पटारे, उद्धव हाके, बाळासाहेब मुर्तडक, सतीश वसावे, कवीश्वर खराटे, देवराम चव्हाण, प्रशांत वालसाडे, पंकज चव्हाण, गिरीधर भुसारे, गुणवंत गायकवाड यांनी पार पाडले. Star 24 Fast News Dipak Ambhore, Nashik.